नमस्कार, मी स्नेहल, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. मुंबईतल्या घाटकोपरच्या घटनेनंतर संपूर्ण राज्यातून हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेचा धसका आता पुणे महानगरपालिकेने देखील घेतलाय. पुण्यात देखील गेल्या 3 ते 4 दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली आहे. सुदैवाने अद्याप कोणतेही होर्डिंग कोसळले नाही, परंतु महानगरपालिकेकडून पाहणी करणे अपेक्षित आहे. त्यानुसार पुण्यातील होर्डिंग्सवर उपाययोजना केली जाणार असल्याची माहिती पुणे महानगरपालिकेचे सहाय्यक बाळासाहेब ढवळे यांनी दिली आहे. पुढील 7 ते 8 दिवसात अनधिकृतपणे उभारले गेलेल्या होर्डिंगची तपासणी पूर्ण होईल, असेही ढवळे यांनी सांगितले.
होर्डिंग कोसळून तिथे अनेक जणांचा मृत्यू पावला, तर त्या संदर्भात नेमकं पुण्यामध्ये आपण काय करतोय?
हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत जेवढे अधिकृत होर्डिंग आहेत, आपण त्या सर्वांना पुन्हा एकदा स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी रिपोर्ट मागवलेले आहेत. पुढच्या 7 दिवसामध्ये आपण त्यांच्याकडनं रिवाईज स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी रिपोर्ट आपण घेतोय, जेणेकरून होर्डिंग्स जी जी स्ट्रेंथ आहे त्यावरून आपल्याला तिथं लक्षात येईल. त्यानंतर आपण हडपसर क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत प्रभाग 22, 23, 26 आणि काही समाविष्ट गावं आहेत 8, त्यामध्ये आपण वेगवेगळ्या टीम्स केलेल्या आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये किती अधिकृत आणि किती अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्या अकॉर्डिंगली आपल्याला पुढच्या 2-3 दिवसामध्ये सर्वेक्षण करून जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यावर आपण पुढच्या 7 दिवसामध्ये कारवाई प्रस्तावित करत आहोत.
आता हे पावसाळ्याचे दिवस आपल्या तोंडावर येऊन थांबलेलेच आहेत, तर त्या निमित्तानं आपण काय उपाययोजना करतोय?
पावसाळ्याच्या निमित्तानंच आपण काय केलेलं आहे, काल माननीय आयुक्त साहेबांनी जी बैठक घेतली त्या बैठकीतील सूचनेनुसार आम्ही सर्व टीम्सला अलर्ट केलेलं आहे आणि ज्या स्ट्रक्चरल स्टॅबिलिटीच्या आधार ज्याच्या सहाय्याने ते होर्डिंग्ज उभं राहिले जाते त्याच्याकडनं आपण रिवाईज स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी रिपोर्ट पुढच्या 8 दिवसामध्ये आपण घेतोय.
साधारणपणे मनुष्यबळ किती तुमच्याकडे अवेलेबल आहे त्यासाठी?
माझ्याकडं आकाशी विभागामध्ये एक आकाशी निरीक्षक आहेत आणि काही कर्मचारी आहेत आणि काही कंत्राटी कर्मचारी आहेत.
पूर्वी मुंबईमध्ये जी होर्डिंगची दुर्घटना झाली त्या दुर्घटनेमध्ये अनेक जण मरण पावले होते, तर त्या संदर्भात पुण्यातील होर्डिंग संदर्भात नेमकं तुम्ही काय सांगा? तुम्ही जवळून हा विषय हाताळतात म्हणून तुम्हाला विचार असं वाटतं की त्या संदर्भात नेमकं काय सांगा?
पहिली गोष्ट म्हणजे पुणे महानगरपालिकेचा 2 वर्ष नगरसेवक नसताना 2 वर्षापासून नगरसेवक नाही, कंप्लीट भोंगळा कारभार चालला आहे. एक 5 वर्षापूर्वी मंगळवार पेठमध्ये अशीच घटना झाली होती. होल्डिंग पडलं होतं भर चौकामध्ये सिग्नलला, त्यावेळेस ते 4 ते 5 जण गेले होते. 4 ते 5 जण गेल्यानंतर त्याला 5 वर्ष उलटून गेले. 5 वर्ष त्यांनी का नाही कारवाई केली? आता बॉम्बेला जे 3 दिवसापूर्वी जे कारवाई झाली त्याच्यानंतर आयुक्त जागे झाले, सगळे डिपार्टमेंट तुमचं जागं झालं आणि आता कारवाई करायला लागली. हडपसरमध्ये जवळजवळ नाही म्हणतं 100 ते 150 इलिगल कारवाई आहेत. ह्याच्यावरती कारवाई का होऊ शकत नाही? त्याचं कारण आहे ह्यांचे लांगे मागे आहेत, लांगे मागे आहेत ह्यांचे, म्हणजे पैसे खायचे कामं चालू आहेत अधिकाऱ्यांचे सगळ्यांचे, त्याच्यावरती मी कारवाई होत नाही. हे अशी गोष्ट आहे. आता कारवाई किती दिवस करणार? हे पुणे महानगरपालिका फक्त 8 ते 10 दिवस कारवाई करणार, त्याच्यानंतर विषय कट करणार, परत बे एक बेच राहणार. यांनी आतापर्यंत कारवाई किती जणांवरती केली? आत्तापर्यंत कारवाई यांनी केली पाहिजे ना, का केली नाही? 5 वर्षापूर्वी घटना घडली होती. असा विषय झाला पुणे महानगरपालिका असं कुठं काही घडलं की सगळं जागृत होत्यात, 10 ते 15 दिवसामध्ये त्याच्यामध्ये वेळ देतात. नवीन काहीतरी विषय आल्यानंतर तो विषय होल्डिंगचा बाजूला राहतो आणि दुसरा विषय चालू राहतो. ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई यांनी हडपसर क्षेत्रीय कार्यालयावाल्यांनी तरी कमीत कमी केली. हडपसरमध्ये 150 इनलिगल आहेत, त्याच्यावरती कारवाई करावी.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.